मी केरन मार्गदर्शक राकेश पाटील आज आपलं सहर्ष स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. मंडळी बघताय की हा भुईमुगाचा प्लॉट आहे आणि इथं शेतकरी आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घ्या की या भुईमुग पिकासाठी आणि आंतरपीक भुईमुग आहे आणि ऊस पीक महत्त्वाचं आहे त्यांचं. नमस्ते, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्ते. सागर हरिराव थोरात, मुक्काम पोस्ट ओंड, तालुका कराड, जिल्हा सातारा.
मुक्काम पोस्ट. अच्छा साहेब नमस्ते.
नमस्ते.
केरन मार्गदर्शक राकेश पाटील आपलं सहर्ष स्वागत करतो. साहेब, हा त- तुमचा जो प्लॉट आहे तो किती गुंठ्याचा आणि कोणतं पीक आहे?
हा भुईमुगाचा प्लॉट आहे, साधारणतः एक सात गुंठ्याचा प्लॉट आहे, पाच ते सात गुंठ्याचा.
ओके ओके.
हा याचं वाण आहे देशी पसऱ्या.
देशी पसऱ्या.
हम्म.
सांग किती दिवसाचा प्लॉट येतो?
प- पूर्वीचा साधारण हा चार महिन्याचा प्लॉट आहे.
आत्ता किती दिवस झाले?
याला तीन महिने पूर्ण झाले.
बघा मंडळी, तीन महिने पूर्ण झाले. अतिशय छान पद्धतीचं साहेबांनी नियोजन केलं आहे प्लॉटचं आणि पूर्णपणे प्लॉट जबरदस्त आणि काळोखी वगैरे चांगले आहे. आंतरपीक भुईमुग आहे आणि मेन पीक आपलं ऊस. तुम्ही समाधानी आहात?
ऊस ऊस
ऊसासुद्धा इतर शेतकऱ्याला तुम्ही काय मेसेज देऊ शकता टेक्नॉलॉजीबद्दल?
टेक्नॉलॉजीचा अतिशय चांगल्या प चांगल्या पद्धतीने काम करते आणि सर्व शेतकऱ्यांनी याचा वापर करावा अशी मी विनंती करतो सर्वांना.
ओके ओके. म्हणजे जमिनीमध्ये बदल झाला का साहेब? महत्त्वाचं
जमिनीमध्ये जमीन ही भुसभुशीत अं, राहते.
चालतंय, म्हणजे जमीन चांगली तर येणार पीक चांगलं.
हो,
निश्चितच तुम्ही दिलेल्या मुलाखतीबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. बघा मंडळी, जमीन चांगली तर येणार पीक चांगलं. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कृषी उत्पादक यूट्यूब चॅनलला आपण फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.